नमस्कार. काय झालं आज, ऋषी आला. माझी तर तब्येत ठीक नव्हती, पण ऋषी आला आणि म्हणला काय नाही, आपल्याला जायचंय थोडं बाहेर, एक काम आहे मोरगावला. अरे म्हणलं घसा दुखतोय माझा, डोकं दुखतंय, मी तब्येत ठीक नाही. नाही नाही म्हणला, तास दोन तासात येऊ गड्या, मला लय अर्जंट जायचंय.
काय झालं, नवीन वर्ष आहे, मग नवीन वर्षाचं म्हणलं सुरुवात आपण मोरगावच्या गणपतीच्या दर्शनाने करावं नाही का? तर त्यासाठी म्हणलं चला आपण जाऊ मोरगावला. तर तो काय नको म्हणत होता यायला.
अरे होय की, पण तब्येत ठीक नसल्यामुळं काय झालं, मी त्याला सांगितलं.
मग म्हणलं चला मोरगावच्या दर्शनाने आपण सुरुवात करू नवीन वर्षाची. पण तब्येत ठीक नाही म्हणत होता, पण जाऊ दे, आणलं त्याला बळजबरीने.
आणि आता नव्यानेच म्हणजे परफेक्ट ड्रायव्हर झालाय, पण नव्याने झालाय. तुम्हाला दाखवतो त्याची ड्रायव्हिंग.
येते बरं का चालवायला.
येते का?
येते.
किती गाडीला गेर आहेत तुमच्या?
आमच्या गाडीला सहा गेर आहेत. सहा गेर आहेत आमच्या गाडीला.
काय आयुष्यात नवीन घडामोडी, काय नवीन वर्षाचा संकल्प केला का नाही?
संकल्प कशाचा?
व्यायाम बियाम काय? म्हणजे प्रत्येक जण करतो रे 1 जानेवारीला संकल्प.
व्यायाम चालूच आहे की आपला. हा नाही, संकल्प आपला पहिलाच आहे, पहिल्यापासूनचा.
बरं चालतंय, बाय बाय, नंतर बोलू, मला एक फोन येतोय अर्जंट.
दर्शन.